नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले आहेत सकाळचे 10. आमची सकाळ काय 7 वाजताच होते. तर सकाळपासूनच व्हिडिओ स्टार्ट केलेला नाही आहे मी, कारण की कामं होती सगळी, पाणी वगैरे भरायचं होतं आणि आता ती ऑलमोस्ट कामं सगळी झालेली आहेत. आणि आता सकाळच्या नाश्त्यासाठी काय करावं हा प्रश्न होता. तर आज नाश्ता बनवत आहेत माझे मिस्टर आणि ते काय बनवत आहेत ते आता आपण जाऊन किचनमध्ये बघूया. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत किचनमध्ये. ते पाठीमागे बघू शकता, देवपूजासुद्धा झालेली आहे. तर मिस्टर इथे कापतायत कांदा. हे बघा कसे कट करतायत कांदा. काय बनवताय तुम्ही?
ते नंतर बघ थोडा वेळ काय बनव.
अच्छा, नंतर बघ म्हणून सांगतायत. मग व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. पहिलं ते सगळं कटिंग करून घेतायत. आता काय करताय? लसूण सोलताय.
लसूण.
हे घ्या, मी फ्रेश कढीपत्ता काढून आली आहे मागून.
ओके ओके, thank you. हा, पाहिजे होता, जाणार होतो मी आणायला, बरं झालं तू आण.
हां, मी घेऊन आले, मला माहिती आहे ना संपला होता तो. झालं आहे आता सर्व साहित्य कापून मिस्टरांचं.
तिखट आपण तिखट.
काय टाकताय?
चला.
मसाला टाकतायत. आता हे काय बनवताय ते तुम्हाला समजलंच असेल.
आपल्याला पाहिजे तेवढं, जास्त तिखट नाही मला लागत, नेमकं घेतो.
हां, आपापल्या टेस्टनुसार टाकायचं. काय टाकताय ते पण सांगा.
हे मीठ टाकतो, तिखट टाकून झालं आहे आपलं. थोडीशी हळद, बस आता फोडणी.
त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
ह्याला मिक्स करायचं ना?
हां, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
हां, हातानेच करायचं, चमच्याने केलं तर कसं सर्व, हां, त्यामुळे हातानेच करायचं.
नाही ते लागणार ना मग व्यवस्थित.
तिखट लागेल वाटतं मला थोडं अजून. तिखट होईल त्याच्यात पण टाकणार आहे फोड.
ते थोडं मी याच्यामध्ये टाकेल नंतर.
अच्छा, तुमची मिस्टरांची पद्धत फोडणीचा भात करायची वेगळी आहे, प्रत्येकाची कशी वेगवेगळी असते. काय काय जण नुसतं राई जिरे आणि लसूणमध्येच करतात ना.
त्याच्यामध्ये मी घेतले टॅमॅटो, कोथिंबीर, एक मिरची घेतली, कांदा, लसूण आणि कढीपत्ता.
हां,
आता याच्यामध्ये फोडणीला जिरा आणि राई टाकणार आहे मी. पहिलं तेल टाकून घेतो गरम करण्यासाठी. तेल टाकून घेतो पहिले.
डायरेक्ट ओतलात तरी चालेल. तो चमचा मी असाच ठेवला होता त्याच्यामध्ये. तेल चांगलं गरम झालं की मग लसूण
लसूण टाकायची पहिली, त्याच्यानंतर कढीपत्ता.
टाका एक एक तुम्ही.
हां
मिस्टरांची टेक्निक हातानेच लसूण दाबायची.
हां, पहिले याचे टाकून घेतो मी लसूण.
हां, टाका.
व्यवस्थित फ्राय झाली पाहिजे तर आपल्या राईसला मस्तपैकी टेस्ट येईल. तर कढीपत्ता टाकून घेऊ. लसूण नंतर कढीपत्ता,
आता काय टाकताय?
जिरं,
आता काय राई. आज भात फोडणीचा असा स्पेशल होणार आहे मिस्टरांच्या हातचा. आता काय मिरची टाकली?
हां मिरची, कांदा टाकून घेतो. तर टॅमॅटो टाकून घेतो. हां,
हां, टोमॅटो चांगला नरम झाला पाहिजे ना, त्यानंतर मग काय टाकणार?
नरम झाला पाहिजे व्यवस्थित. त्यानंतर मी कोथिंबीर थोडी टाकणार आणि थोडी भातावरती टाकणार.
हां, आता थोडंसं हां, भातात पण आपण टाकलेलं होतं.
थोडंसं तिखट टाकतो तुम्ही. टाकलं आहे पण याच्यात थोडंसं टाकतो.
भातात थोडं कमी वाटलं मला ना.
तर भात टाकून घेऊया.
हां,
व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा. जसं सगळं मटेरियल लागलं पाहिजे याला व्यवस्थित.
मटेरियल सगळं लागलं पाहिजे छान असं. आता काय झालं ना मग, आता काय वरून कोथिंबीर टाकली की झाला, मग खायला रेडी.
झाला.
आज मिस्टरांनी नाश्त्यासाठी मला आराम दिलेला आहे. म्हणाले मी फोडणीचा भात करतो. आणि मागे पण मी खाल्ला होता, तेव्हा आपलं यूट्यूब चॅनल नव्हतं, तर मी दाखवलं असतं तुम्हाला. छान बनवलेला त्यांनी फोडणीचा भात.
त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकतो.
हां, थोडीशी कोथिंबीर वरून की मग आता भात रेडी. तर चला आता आज आयतं मिळणार आहे खायला नाश्ता, तर खाऊन घेऊया. बसलो आहेत आम्ही नाश्ता करायला फोडणीचा भात. तर या तुम्ही पण खायला सगळेजण, मिस्टरांच्या हातचा फोडणीचा भात.
थांब बघा.
चांगला आहे, टेस्टी. आयतं कुठली गोष्ट मिळाली की ती सगळीच चांगली लागते, पण हा छान झाला आहे. रोज रोज आपल्या हातचं खाऊन पण कंटाळा येतो ना, म्हणून आज मिस्टर बोलले मी बनवतो नाश्ता. तरी अजून जेवण बाकी आहे, जेवण करायचं आहे. तर चला आता मी नाश्ता करून घेते.